नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र बातमीपत्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रातून हद्दपार होणार अशा प्रकारची मोठी बातमी समोर येत आहेत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊयात. या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भारतीय जनता पार्टीचं हे अस्तित्व आता धोक्यात आहे. तर लोकसभेनंतर भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रातून हद्दपार होणार, त्याचे विविध कारणे आहेत. महाराष्ट्रात आणि देशात वाढत चाललेली बेरोजगारी, शेतकऱ्यांसंदर्भातील शेतकरी विरोधी धोरण आणि वाढती महागाई ही भारतीय जनता पार्टीची डोकेदुखी ठरत आहेत. त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा देखील मुद्दा या ठिकाणी महाराष्ट्रात गाजतोय. भारतीय जनता पार्टीने मराठा आरक्षणाला दिलेले आश्वासन देखील पूर्ण करू शकले नाहीत. त्यामुळे मराठा आरक्षणाचा देखील मोठा मुद्दा महाराष्ट्रामध्ये आहेत. त्याचबरोबर वाढती महागाई, प्रत्येक जीवनावश्यक वस्तूवर वाढत चाललेली महागाई हा देखील या भारतीय जनता पार्टीच्या पराभवाला कारणीभूत ठरू शकतो. त्यामुळे आता या सर्व गोष्टीमुळे भारतीय जनता पक्ष हा जनतेच्या मनातून उतरलेला आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जनता आता मोठ्या प्रमाणात मतदान करून महाराष्ट्रातून लोकसभेनंतर भारतीय जनता पक्ष हा हद्दपार झालेला दिसेल, अशा प्रकारचं मोठं वक्तव्य काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी केले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरोखरच लोकसभेच्या निवडणुकीनंतर भारतीय जनता पार्टी हा देशातून आणि महाराष्ट्रातून हद्दपार होणार का? आणि भारतीय जनता पार्टीने खरोखरच या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये सामान्य जनतेला जगण्याचा अधिकार हिसकावून घेतलेला आहेत का, असं आपल्याला वाटतं का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.